बिजोटे ग्रामपंचायतीला ठोकण्यात आले कुलूप ग्रामसेवक वारंवार गैरहजर राहत असल्यानं सरपंच व ग्रामस्थांनी घेतला आक्रमक पवित्रा बिजोटे तालुका बागलाण येथील ग्रामपंचायत कार्यालयात ग्रामसेवक वारंवार गैरहजर राहत असल्यानं ग्रामस्थांना लागणारी कागदपत्र तसेच विकास कामांना खीळ बसत असल्यानं संतप्त सरपंच सदस्य व ग्रामस्थांनी अखेरीस ग्रामपंचायत कार्यालयाला कुलूप ठोकले संबंधित ग्रामसेवकाची बदली करून नव्याला ग्रामसेवक जोपर्यंत मिळत नाही तोपर्यंत कुलूप उघडणार नाही अशी आक्रमक भूमिका ग्रामस्थांनी घेतली आहे ग्रामीण भागात गावच्या विकास कामांना चालना देण्यासाठी ग्रामसेवक हा महत्त्वाचा दुवा असतो मात्र ग्रामपंचायत कार्यालयातील सरकारी बाबू शासकीय योजनांसह ग्रामस्थांना मिळणाऱ्या कागदपत्रांसाठी पळवाट काढत असतील तर त्या गावातील विकास कामांना खीळ बसते अशीच काहीशी परिस्थिती बिजोटे येथील ग्रामपंचायतीच्या माध्यमातून समोर आली आहे ग्रामपंचायत कार्यालयात संबंधित ग्रामसेवक वेळोवेळी गैरहजर राहत असून ग्रामपंचायतीचा कर वसुली भरणा विकास कामांसह ग्रामस्थांना लागणारे कागदपत्र मिळण्यास विलंब होत आहे यामुळे संपूर्ण गावाला संबंधित ग्रामसेवक वेटीच धरत असल्याची चर्चा आहे याबाबत सरपंच पोपट जाधव व ग्रामपंचायत सदस्यांनी बागलांच्या पंचायत समितीतील गट विकास अधिकारी अतुल पाटील यांना याबाबत पत्रव्यवहार केल्याचं सांगितलं मात्र गट विकास अधिकारी दाद देत नसल्याचं ग्रामपंचायत सरपंच व सदस्यांचं आहे ग्रामपंचायत कार्यालयात गेल्या पंधरा दिवसांपासून ग्रामसेवक गैरहजर असून संपूर्ण कामं रेंगाळलेली आहेत मात्र ग्रामसेवक येत नसल्यानं सरपंच सदस्य व ग्रामस्थ त्रस्त झालेत ग्रामसेवक वारंवार गैरहजर राहत अखेरीस मंगळवार दिनांक रोजी संतप्त सरपंच पोपट जाधव नितीन जाधव माजी उपसरपंच अमृत जाधव दीपक जाधव अरुण जाधव केशव जाधव गोविंदा सोनमणे सचिन जाधव महेंद्र जाधव काकाजी वाघ दिगंबर वाघ मनीषा जाधव सविता जाधव शोभाबाई जाधव चंद्रकांत माळी जनार्दन जाधव जनार्दन जाधव आदी ग्रामस्थांनी ग्रामपंचायत कार्यालयातील शिपायाला बाहेर काढून ग्रामपंचायत कार्यालयाला कुलूप ठोकलंय दोन दिवसात कायमस्वरूपी नव्यानं ग्रामसेवक नियुक्ती न केल्यास पंचायत समितीच्या आवारात तीव्र आंदोलन छेडण्याचा इशारा सरपंच सदस्य व ग्रामस्थांनी दिलाय प्रतिकांत प्रतिनिधी शशिकांत बिरारी संपादक बिजोटे ग्रामपंचायत कार्यालयाचे ग्रामसेवक पंधरा दिवसापासून गैरहजर असल्यामुळे ग्रामस्थांच्या दाखले व इतर कामं होत नाही वारंवार त्यांना फोन करून पण ते उडा उडीचे उत्तरं देतात आणि काल आम्ही गट अधिकारी यांना पण पत्राद्वारे कळवून त्यांना निवेदन दिलेलं आहे की जर आमच्या ग्रामपंचायतला तुम्ही ग्रामसेवक पाठवा नाहीतर आम्ही उद्या कुलूप लावणार परंतु त्यांचंसुद्धा काही आम्हाला प्र प्रोत्साहन जास्त मिळालं नाही आज आम्ही सर्व ग्रामस्थ व आम्ही सदस्य आज ग्रामपंचायत बिजोटे कार्यालयाला कुलूप लावून जोपर्यंत आम्हाला नवीन ग्रामसेवक मिळत नाही तोपर्यंत आम्ही हे कुलूप उघडणार नाही आहे आणि हे कार्यालय पण बंद राहणार आहे असे सर्व ग्रामस्थांनी एक ठाम मताने निर्णय घेतलेला आहे मी सरपंच बिजोटे ग्रामपंचायत पोपट संतोष जाधव